आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो. एकदा हात वरती, जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी. आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील, श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार सन्मान्य जयकुमारजी गोरेभाऊ. एकदा हात वरती, जोरदार टाळी आपल्या लाडक्या जया भाऊंसाठी. मान्यवर मंडळींना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. या सीतामाईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या माणदेशाच्या भूमीमध्ये फडणवीस साहेब, सीतामाईचा घाट याच भूमीमध्ये सीतामाईचा स्पर्श झाला. एका बाजूला बाणगंगा आणि एका बाजूला मानगंगा नदीचा उगम झाला. त्याच मानगंगेच्या भूमीमध्ये 22 जानेवारीला पाणी आंधळी धरणात आलं आणि प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. त्याच मानगंगेच्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं बजरंग बलीची स्थान असणारी मानाची गदा देऊन माणदेशी जनतेच्या वतीनं, आमदार जयकुमार गोरे भाऊंच्या वतीनं, बिदाल ग्रामस्थांच्या वतीनं आणि मानखटावच्या जनतेच्या वतीनं मानाची गदा देऊन आपला सन्मान या भूमीमध्ये होतोय. मी विनंती करणार आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, माणदेशी जनतेचं स्वप्न आपण पूर्ण केलं, ती मानाची गदा देऊन आपला सन्मान या व्यासपीठावरती होतोय. बजरंग बलीचं स्थान असणारं एका पैलवानानं ज्या लाल मातीमध्ये लढला, त्याच लाल मातीचं बजरंग बलीचं प्रतीक आपल्या नेत्याला या व्यासपीठाच्या निमित्तानं देत आहेत. मी विनंती करणार आहे आदरणीय मान्यवर मंडळींना, मानाची गदा देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जातंय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या. त्याचबरोबर पहिल्यांदा गदा घ्या. हा, त्याचबरोबर या ठिकाणी बजरंग बलीचं प्रतीक, ज्या लाल मातीनं जयकुमार गोरे नावाचं वादळ उभं केलं, त्या ठिकाणी त्या बजरंग बलीचं प्रतीक म्हणून या ठिकाणी मानाची गदा या ठिकाणी दिली जाते. आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी अभिमानानं सांगतो, साहेब, 2009 पासून 2014-15 पर्यंत या माणसानं खऱ्या अर्थानं संघर्ष केला, आपण पाणी दिलं. आता फेटा बांधायची वेळ आली. जयकुमार गोरे भाऊनी उरमोडीचं पाणी आलं, डोक्याचा फेटा काढला आणि सांगितलं, जहेकटापूरचं पाणी आणीन आणि डोक्याला फेटा बांधीन. फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, आपण तो चांदीचा फेटा आदरणीय जयकुमार गोरेभाऊंच्या डोक्यामध्ये घालावा. एकदा हात वरती, जोरदार टाळी आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्यासाठी. माणदेशी जनतेचं स्वप्न पूर्ण झालं. आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं चांदीचा फेटा या ठिकाणी जयाभाऊंच्या डोक्यामध्ये घातला जातोय. टाळीचा गजर झाला पाहिजे. मी विनंती करणार आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना. मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहुबली तलवार देऊन माणदेशी जनतेच्या वतीनं आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. बाहुबली तलवार देण्यासाठी मी मंचावरती निमंत्रित करतो त्या मान्यवर मंडळींना. माणदेशी जनतेचा वाघ लाल मातीमध्ये लढला, ज्या लाल मातीनं प्रेम दिलं त्या पैलवानाला बजरंग बलीची तलवार मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये दिली जाते. ती तलवार म्यानातून काढली जाते माणदेशाच्या विकासासाठी, सातारा जिल्ह्याच्या भविष्यासाठी. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदा हात वरती, जोरदार टाळी मान्यवर मंडळींसाठी. मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.